गरुड पुराण, या 4 प्रकारच्या आत्म्यांना कधीच मुक्ती मिळत नाही. मृत्यूनंतर प्रत्येक आत्मा मुक्त होतोच असं नाही. गरुड पुराणानुसार अकाली किंवा विशिष्ट परिस्थितीत मृत्यू पावलेल्या लोकांच्या आत्मा भूतप्रेत बनून भटकत राहतात. तुमची कोणतीही इच्छा अपूर्ण आहे का? हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्हाला वाटतं का की अपघात किंवा अकाली मृत्यू झालेला प्रत्येकजण भूत बनतो? थांबा, तुमचा गैरसमज आहे. गरुड पुराणानुसार फक्त 4 प्रकारच्या आत्माच पृथ्वीवर भटकत राहतात. पहिली आत्मा, आत्महत्या. ज्यांनी आपलं आयुष्य स्वतःच संपवलं त्यांची आत्मा निर्धारित आयुष्य पूर्ण होईपर्यंत या जगातच अडकून राहते. त्यांना शांती मिळत नाही. दुसरी आत्मा, हत्या. ज्यांची निर्घृणपणे हत्या केली जाते त्यांच्या अतृप्त इच्छा आणि बदल्याची भावना त्यांना परलोकात जाऊ देत नाही. ते न्यायाच्या शोधात भटकत राहतात. तिसरी आत्मा, अतिमोह. जे लोक आपल्या संपत्तीत, घरात किंवा कुटुंबात इतके गुंतलेले असतात की मृत्यूनंतरही ते हा मोह सोडू शकत नाहीत. त्यांची आत्मा आपल्या प्रिय वस्तूंच्या अवतीभोवती फिरत राहते. आणि चौथी, सर्वात महत्त्वाची, अपूर्ण इच्छा. ज्या व्यक्तीच्या मनात तीव्र इच्छा किंवा महत्त्वाचं काम अपूर्ण राहिलं असेल, मग तो मृत्यू कसाही झालेला असो, ती अतृप्त इच्छा आत्म्याला पुढे जाऊ देत नाही. म्हणून मृत्यू कसा आला यापेक्षा तुम्ही जीवन कसं जगलात आणि तुमच्या इच्छा किती अतृप्त आहेत यावर सर्व काही अवलंबून आहे. तुमचे यावर काय मत आहे? कमेंटमध्ये सांगा.